चांडाळ चौकडी, चांडाळ चौकडी.
हा मग काय काम काढलं?
ते कसं सांगू, अहो काय झालंय माहितीये का?
पटकन बोला, झोपायचे मला.
हा, बरं ऐका ना तात्या, आता तुम्ही मला सांगा, हा उद्या काय आहे?
हा हा उद्या हा त्या संपतरावच्या पोराचं लग्न आहे.
अहो, नाही होत तात्या.
मग
दुसरं काय दुसरं?
दुसरं काय आहे?
अरे सदा अण्णाच्या म्हातारीचा दाव आहे.
अहो, तसं नाही होत तात्या काय.
तात्या दाव लग्न कार्य बाजूला ठेवा, उद्या तारीख काय आहे?
हा तारीख एकतीस डिसेंबर आहे.
हाय ना?
अरे बापरे, अरे बापरे, अ, या ठिकाणी अ, हे दोन हजार चोवीस वर्ष संपत आलेले आहे या ठिकाणी आणि दोन हजार चोवीस पंचवीस वर्ष सुरू झाले आहे, त्यामुळे सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अरे बापरे, अरे बापरे.
ऊस छान आहे हा.
बाकी काय? ऊस छान आहे, फार गोड आहे.
हो,
आबाचा ऊस आहे मंजुळा, याला खाऊन बघ.
पण तुमचा ऊस एवढा छोटा काय आहे?
छोटा का आहे काय आहे, थोडं पाणी कमी पडले.
थर्टी बेस्ट करायचं म्हणलं तर पैसा लागतो पैसा.
खरं
जमायला आपलं नशीबच गांडू तर क्या करेगा पांडू.
मला कशाला म्हणतो रे, मा कशाला नाव घेतो बेन माकर म्हणे होय.
अहो ती म्हण आहे म्हण.
हा.
अगं उद्या एकतीस डिसेंबर आहे, मला माहिती नाही का?
हा मग मग त्याचं सेलिब्रेशन करायला नको आपण?
हम्म. बर, म्हणजे एकतीस डिसेंबर सेलिब्रेशन करायचे.
हा मग
बर, काय तुझी काय इच्छा आहे?
जाऊ ना फिरायला कुठेतरी.
मायला हे आता वर्ष संपलं बाड्या, पण आता नवीन वर्ष जोरातच.
वा,
आपण काय करू, अं, थोडं थंड हवेच्या ठिकाणी जाऊ. महाबळेश्वर असेल, लोणावळा असेल किंवा खंडाळ्याला जाऊ. संपूर्ण खर्च माझा.
आता तुम्ही एवढा आग्रह करताय म्हणल्याच्या नंतर तुम्हाला नाही कसं बोलायचं?
हा मग एक काम करा, उद्या सकाळी बरोबर नऊ वाजता माझ्या घरी ये.
अहो पण मी माझ्या नवऱ्याला काय सांगणार घरी?
आपल्यासाठी प्रायव्हेट सेलिब्रेशन करायचंय मला, म्हणून तुम्हाला म्हणलं करू, तर तुमचं वेगळंच चालू आहे.
हम्म, लगेच झाला बाबा नाकाच्या शेंड्यावरती लगेच राग. अगं हो, लक्षात आहे माझ्या, नको टेन्शन घेऊ. उद्या एकतीस डिसेंबर आहे आणि त्याचं मी सगळं नियोजन केलेलं आहे. आपण उद्या एकतीस डिसेंबरला लोणावळा खंडाळाला फिरायला जाणार आहे.
अरे तो आबा घेऊन जाणार आहे तुझ्या बायकोला.
आबा, आता तुम्हीच मला सांगा, एवढं थंड हवेचं ठिकाण, ते तिकडं मस्त फिरणार, रात्री हॉटेल बुक करणार. सपनाताई, माझ्या आधी आबाने हनीमून तिकडं केलं ना माझ्या बायको सोबत, तुमची आई होईन होती आई.
अरे बापरे.
काय एकतीस डिसेंबर एकतीस डिसेंबर साजरा करायचा आहे? काय समज आपल्या संस्कृतीत बसतं का ते एकतीस डिसेंबर? आपली संस्कृती कुठं? ते ज्या आल्या त्या फॉरेन लोकांच्या उघड्या नागड्या होऊन ते त्यांच्या सेलिब्रेशनला त्यांना त्यांना संस्कार आणि संस्कृतीच नाही, त्यामुळं असं त्यांना नको ते सण साजरा करावा लागतो. गायबान येऊन आपल्याला गोष्टीचा आपल्याला सगळं असताना तुम्ही आपलं सोडून दुसऱ्याच्या मागं कशाला पळताय सांगा बरं त्या गोष्टीचं. हां,
खरं बरं का
अहो पण तात्या
अरे मला काय म्हणायचे, आपण तुमचं आपण नवरात्र करतोय, गणपती करतोय, हे करतोय, ते ते सण करा, कशाला एकतीस डिसेंबर आपल्याला पाहिजे त्या गोष्टीचं?
अहो तात्या,
अरे आपल्याकडे काय कमी सण आहेत का?
तुम्ही आपला सण करा ना साजरा, कशाला लोक लोकांचे सण करताय?
चांडाळ चौकडी, चांडाळ चौकडी.